ठाणे महापालिकेच्या वतीनं गेली अनेक वर्ष आयोजित करण्यात येत असलेली ठाणे महापौर मॅरेथॉन स्पर्धा करोना काळात बंद पडली. गेल्या सहा वर्षांपासून बंद असलेली ही स्पर्धा यंदाच्या वर्षी घेण्यासाठी प्रशासनानं पावलं उचलली असून येत्या ऑगस्ट महिन्यात ही स्पर्धा घेण्याचं नियोजन प्रशासनाकडून आखलं जात आहे. पालिकेत प्रशासकीय राजवट लागू असल्यानं स्पर्धेच्या नावात बदल करण्यात येणार असून ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनऐवजी ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन असं स्पर्धेला नाव दिलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. ठाणे महापालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यात मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात येते. ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन असं स्पर्धेचं नाव असतं. महापौरांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा घेण्यात येते. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं ही राज्य पातळीवर स्पर्धा घेण्यात येते. त्यात राज्याच्या विविध जिल्ह्यातून पंधरा ते वीस हजार धावपटू सहभागी होतात. देश आणि जागतिक पातळीवर धावपटू निर्माण करणं या उद्देशातून ही स्पर्धा घेण्यात येते. या स्पर्धेत शहरातील विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत असे सर्वजण मोठ्या संख्येनं सहभागी होतात. एकवीस ते पाच किलोमीटर अंतरापर्यंतची ही स्पर्धा असते. या स्पर्धेच्या माध्यमातून विविध सामाजिक संदेश दिले जातात. या स्पर्धेची धावपटू आतुरतेने वाट पाहत असतात. मात्र करोना संसर्गामुळे या स्पर्धा रद्द करण्यात आली. करोना काळानंतर जनजीवन पूर्वपदावर आलं. त्यानंतर पालिकेची पंचवार्षिक मुदत संपुष्टात आली आणि पालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाली. त्यामुळे गेल्या सहा वर्षांपासून ही स्पर्धा होऊ शकली नाही. दरम्यान यंदाच्या वर्षापासून ही स्पर्धा पुन्हा घेण्यासाठी पालिकेच्या क्रीडा विभागानं पावलं उचलली आहेत. येत्या ऑगस्ट महिन्यात ही स्पर्धा घेण्याचं नियोजन क्रीडा विभागाकडून आखलं जात आहे.